पण मी कोणत्याही पदावर नाही आहे, फक्त तुमच्याशी सुसंवाद साधायला मला आवडेल. पहिल्या ज्या महिलांनी आपली मनोगत व्यक्त केली आहे, प्रत्येकीनं आपल्या मनातलं सांगितलं. आता इथं मला तुम्हाला एक गोष्ट सांगायला आवडेल की प्रत्येक ठिकाणी महिला लिहिण्याचं कारण असतं आणि ते कारण काय असतं बघा, सहज सुंदर जीवनात काट्यांचं असणं स्वाभाविक असतं. सहज सुंदर जीवनात काट्यांचं असणं स्वाभाविक असतं, फक्त ते दूर सारून आपल्याला नंदनवन फुलवायचं असतं. आणि हे नंदनवन घरातली स्त्री फुलवू शकते हा विश्वास असतो, म्हणून तुम्हाला पक्ष आपल्याशी जोडण्याचा प्रयत्न करतो. आता इथं आलेली प्रत्येक महिला, कुणी युवती असेल आणि मोठ्या पदावर असणारे असतील, कुणी सहकारी म्हणून आली असेल, कुणी सोबत म्हणून आली असेल, प्रत्येकीचं इथं येण्यामागं कारण काही ना काहीतरी वेगळं असतं. पण मला तुम्हाला सांगायला एक गोष्ट आवडेल की प्रत्येक गोष्टीशी आपण जसे जोडले जातो ना, त्याच्यासाठी काहीतरी निमित्त असतं. असं नका करू काय 2 तास कार्यक्रम आहे, यायचं आणि निघून जायचं. आयुष्यातला प्रत्येक क्षण खूप महत्वाचा आहे आणि या कोरोनानं आपल्याला प्रत्येकाला शिकवलेलं आहे. आपल्याला वाटत होतं की नाही बाबा, ह्याचं वय होतं का जायचं, फक्त 25, 2 मुलंच होती त्याला लहान, फक्त 30तला माणूस गेला, 20तला गेला. मला माहित नाहीये आपलं आयुष्य किती आहे, कुणालाच माहित नाहीये, उद्या जाणार आहोत, परवा, 30, 40, व्हॉटेवर. पण तो प्रत्येक क्षण जगायला शिका. आपल्या बाईचं असतं बघा, आपल्या घराला सुद्धा आपल्याला गृहमंत्री म्हटलं जातं. का म्हटलं जातं? आपल्या मिस्टरांकडे लाख दिले तर ते कधी 12,000 होतील सांगता येत नाही, पण इकडे 12 दिले तर ती लाख करते की बाबा FD करेल, आणखी बचत गटात टाकेल, आणखी व्हॉटेवर काहीतरी गोष्टी करेल. हा विश्वास तिच्यावरती असतो, तो विश्वास तुमच्यावरती आहे. आणि म्हणून आपण काय करायला हवं, एक छोटीशी कथा सांगते. एका मुलीला आपल्या आईच्या जवळ झोपायची खूप खूप सवय असते आणि नेमकं असं होतं की तिला हॉस्टेलला टाकतात. हॉस्टेलला टाकल्यावर तिथं काही आई नाही ना भेटत, बाबाही नाही भेटत आहे, फक्त एखादा रेक्टर असेल, कुणीतरी हेडमास्टर असतील आणि रागवतील, इतकंच काही ते डोक्यात असतं. आई बाबा आपल्याला कितीही मारलं तरी जवळ घेतातच. आणि नेमकं ती मुलगी जेव्हा त्या हॉस्टेलला दाखल झालेली असते तेव्हापासून घड्याळांची चोरी व्हायला लागलेली असते. मग असा प्रश्न पडतो, पेन्सिल, वही, दप्तर काहीही चोरीला जात नाहीये आणि इकडून घड्याळ का चोरीला जात आहे? तर मुख्याध्यापिका बाई एक दिवस राऊंड घेतात, या मुलीच्या बेडजवळ ती घड्याळं सापडतात. तिला तिच्या आईबाबांना बोलवून घेतलं जातं आणि तिला विचारलं जातं, बाळा तू दुसरं काही चोरी नाही केलं, घड्याळच का चोरी केलं? तिनं दिलेलं उत्तर इतकं मार्मिक होतं की तिनं उत्तर दिलं, आईच्या हृदयाची टिकटिक ऐकत झोपायची सवय होती, इथं मला ती टिकटिक मिळाली नाही म्हणून मी घड्याळ चोरी केलं. म्हणून आपण आपल्या कामात घड्याळाची टिकटिक शोधायचा आपण प्रयत्न करायला हवा. बऱ्याचदा आपल्याला असं असतं, हिनं काय केलं आणि तिनं काय केलं आणि हिच्याकडे हे पद आहे आणि तिच्याकडे हे पद आहे. कधी कधी पदांशिवाय केलेली कामं सुद्धा मोठी होतात. त्या कामामध्ये आपल्याला प्रेम निर्माण व्हावं. माणसं कशी मोठी होतात तसा मोठा होण्याचा प्रयत्न करा. आपण जन्माला आलो तेव्हा कोणती गोष्ट घेऊन जन्माला आलो होतो? कोणतीही गोष्ट जन्माला घेऊन आलेलं नव्हतं. बारसं झाल्यानंतर नाव मिळालं, त्या घरात जन्माला आलो म्हणून त्यांचं आडनाव मिळालं, गरीब श्रीमंती व्हॉटेवर काही गोष्टी असतील त्या तिथून मिळाल्या आपल्याला. म्हणून आपलं कर्तृत्व जे आहे ते मोठं करायला जर आपण शिकलो तर आपण सगळ्यांशी चांगला सुसंवाद साधू शकतो. जाता जाता एवढंच सांगेन तुम्हाला, सगळेच जण मोठमोठ्या पदावर असणारी माणसं आहात, तसं मी तुम्हाला सांगण्या इतकी मोठी नाही आहे, काही चुकलं असेल तर क्षमस्व. फक्त एवढंच सांगते की आपल्या आयुष्यात सुखदुःख येत राहतात, पण त्या दुःखाला तुम्ही त्या डोंगरासारखं झटायला शिका. तुम्हालाच का नवदुर्गा म्हटलं जातं, तुमच्याच का पाठी लागतात लोक?